नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्यावर एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकमान्य टिळक भाषण. नमस्कार आदरणीय शिक्षक, मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपल्याला भारतीय इतिहासातील एका महान व्यक्तीच्या जीवनावर चर्चा करायची आहे, ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. ते म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक, ज्यांना बाळ गंगाधर टिळक म्हणूनही ओळखले जाते, त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर रामचंद्र टिळक आणि आईचे नाव पार्वतीबाई टिळक होते. टिळकांनी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेतले आणि तेथेच त्यांच्या मनात समाजसुधारणा आणि स्वातंत्र्याच्या विचारांची बीजे रोवली गेली. अठराशे ऐंशीच्या दशकात टिळकांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय भाग घेतला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा नारा टिळकांनी दिला, ज्याने भारतीय जनतेला प्रेरणा मिळाली.
टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती सार्वजनिक पद्धतीने साजरी करण्याची प्रथा सुरू केली, ज्यामुळे लोकांमध्ये एकता आणि राष्ट्रभावना निर्माण झाली. केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांद्वारे त्यांनी जनजागृती केली. त्यांच्या कार्यामुळे इंग्रज सरकारने त्यांना एकोणीसशे आठमध्ये मंडाले जेलमध्ये सहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला, जो भारतीय तत्त्वज्ञानाचा एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. लोकमान्य टिळकांना असंतोषाचे जनक असे म्हणतात, कारण त्यांनी ब्रिटिश सरकारच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध जनतेमध्ये संतोष निर्माण केला. त्यांच्या लेखन आणि भाषणांनी लोकांमध्ये ब्रिटिश राज्य सत्तेविरुद्ध रोष निर्माण केला. अशा या महान क्रांतिकारी देशभक्ताचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. मित्रांनो, त्यांच्या विचारांच्या प्रकाशात आपल्याला एकत्र येऊन देशाच्या उन्नतीसाठी काम करणे आवश्यक आहे. चला तर मग आजपासूनच त्यांच्या विचारांचे अनुसरण करून देशाच्या विकासासाठी योगदान देऊयात. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.